नमस्कार, मी प्रसन्न जोशी, पुढारी न्यूजच्या धुरळा या आपल्या चर्चात्मक कार्यक्रमात स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज हे विश्ववंद्य आहेत, महाराष्ट्रासाठी तर थेट दैवत असल्यासारखेच आहेच, दैवतच आहेत आणि त्यांच्या बाबतीत आपल्या सगळ्यांच्या भावना अतिशय संवेदनशील आहेत आणि तीव्र देखील. आणि त्याचवेळी जेव्हा या सगळ्या एक तर मुळात इतिहास ही अनेक कंगोऱ्यांनी बघितली जाणारी गोष्ट, वेळोवेळी त्याच्यात येणाऱ्या नव्या नवीन माहितीमुळे ती सुधरत जाणारी गोष्ट आहे, नवी पुढे जाणारी ती गोष्ट आहे आणि त्याचवेळी ते तथ्यसुद्धा आहे, फॅक्ट्स अँड फिगर्स आहेत, एक वास्तव आहे, एक सत्य आहे. आणि म्हणूनच काही विषयांच्या बाबतीत बोलत असताना, सादरीकरण करत असताना तुम्हाला अधिक काळजी घ्यावी लागते आणि त्यातही आपली मुळातच देत असलेली माहिती चुकीची असेल, अर्धवट असेल, मग मात्र त्याच्या टीकेचा सुद्धा भार वाहावा लागतो. आणि हीच वेळ अभिनेते राहुल सोलापूरकरांनी स्वतःवर ओढावून घेतली. काही जवळपास एखाद दोन महिन्यापूर्वी एका पॉडकास्टमध्ये मुलाखत देत असताना त्यांनी त्यांच्या बोलण्याचा सार असा आहे आणि त्यातला एकही शब्द चुकीचा नाही, कारण ते तुम्ही जाऊन बघू शकता. त्यांच्या बोलण्याचा मथितार्थ असा होता की आग्र्याहून जी सुटका झाली, शिवरायांनी करून घेतली, जो पराक्रम आपण म्हणून बघतो, ती पेटाऱ्यातून वगैरे गेले, जे आपण धड्यांमध्ये शिकलो आतापर्यंत, ज्याची म्युरल्स आजही महाराष्ट्रात काही ठिकाणी बघायला मिळतात, तसं काहीही झालं नव्हतं. शिवरायांनी लाच दिली औरंगजेबाच्या पत्नीला किंवा कोण सेवेकरी सरदार वगैरे असतील त्यांना, आणि त्याचे सही शिक्के पण आहेत, हुंड्या पण वटवल्या गेल्या आणि तिथून ते आले. आणि यानंतर पुढचा जी गोष्ट त्यांनी केली त्यामुळे वाद शमला तर नाही, उलट आणखी भडकला. कारण त्यांनी दिलगिरीचा जो व्हिडिओ काल फेसबुक लाईव्हच्या द्वारे दाखवला, एक तर त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे, माफी मागितलेली नाही. माफी आणि दिलगिरीमध्ये फरक असतो. तुमचा पायाला पाय लागल्यास जे तुम्ही व्यक्त करता त्याला दिलगिरी म्हणतात आणि काही मोठा अपराध घडल्यानंतर ज्याची अर्चना करतात त्याला माफी म्हणतात, क्षमा असणं म्हणतात. आणि त्याच्यात ते असं म्हणतात त्या व्हिडिओमध्ये की लाच या शब्दामुळे जर का कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो. मात्र हे बोलत असताना पेटारे नव्हे लाच देऊन सुटले हा जो मूळ सगळा मुद्दा त्यांनी मांडलेला आहे त्यात ते कुठेही त्यांनी आपण बोललो ते चुकलेलो आहोत किंवा असं काही त्याला उलट ते असं म्हणतात माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत, मात्र ती बोलायची वेळ नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. मुद्दा असा की हा विषय इकडे शमलेला नाही. त्यातच महाराष्ट्रात गेल्या काही वर्षांपासून जवळपास गेल्या 3 दशकांमध्ये वेळोवेळी शिवराय इतिहास आणि त्याबद्दलचे वाद मोठे झाले, प्रसंगी प्रचंड प्रचंड दुखावणारे वाद ठरलेले आहेत. त्या पार्श्वभूमीवरती हा नवीन वादाचं मोहोळ कशासाठी, त्या दृष्टीने ही चर्चा आहे. आपल्यासोबत यावर अतिशय संवेदनशील विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत मान्यवर आहेत. आपल्यासोबत असतील sanjay sonwani, जे सामाजिक राजकीय अभ्यासक आहेत, इतिहासाचे आंतरविद्याशाखीय अभ्यासक आहेत, त्यांचं स्वागत. याशिवाय कौस्तुभ कस्तुरे आहेत, शिवकाल पेशवाई या सगळ्या मराठा इतिहासाचा त्यांचा अभ्यास आहे. आणि खास पाहुणे आपल्यासोबत आहेत नितीन थोरात. नितीन थोरात हे कादंबरीकार आहेत. त्यांची साधू कादंबरी जी आता हा योगायोगच म्हणायचा, आग्र्यावरून महाराज जेव्हा राजगडाकडे निघाले होते त्या काळाचं चित्रण करणारी कादंबरी आहे. मात्र फक्त साधूच नव्हे, त्याशिवाय खंडोबा आहे आणि आता नवीन सोंग नावाची सुद्धा त्यांची कादंबरी समोर येते आहेत. असे कादंबरीकार नितीन थोरात सुद्धा आपल्यासोबत आहेत. सगळ्यांचं स्वागत.
चर्चेची दिशा साधारण आपल्याला अशी ठेवायची, मी संजय सोनवणींपासून सुरुवात करेन. या वादाचं नेमकं सामाजिक राजकारण काय आहे यासाठी मी संजय सोनवणींकडे जाईन आणि इतिहास पुरावे आणि त्याची मांडणी या बाबतीत मी बाकीच्या दोन मान्यवरांकडे जाईन. मी संजय सोनवणींपासून सुरुवात करतो. संजयजी, या वादाकडे आपण कसं पाहता?
हा वाद हा एक वर्चस्ववादाचा, एखाद्या समाजामध्ये एखाद्या त्या समाजाने महान मानलेल्या व्यक्तीच्या बद्दल काहीतरी चुकीची माहिती पसरवून त्याच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणं आणि एक न्यूनगंड निर्माण करणं असा वर्चस्ववादी डाव याच्या मागे असतो. आणि असे प्रकार तसे दोन्ही बाजूने घडतात, म्हणजे एकाच बाजूने घडतात अशाचा भाग नाही.
बरं.
परंतु याच्यामुळे जी सामाजिक वादळ निर्माण होतात, जसं आता उदयनराजे म्हणाले की गोळ्या घातल्या पाहिजेत, म्हणजे ही पण प्रतिक्रिया अभिप्रेत नसली पाहिजे अशा स्वरूपाच्या गोष्टींमध्ये. परंतु हा सामाजिक वाद ज्या कारणांमुळे निर्माण होतो ती कारणं मुळात आपलं इतिहासाचं आकलन कसं करून घ्यायचं याच्याबद्दल असलेलं घोर अज्ञान हे याच्या मागं खरं महत्वाचं कारण आहे.
हो. बरं. बरं.
इतिहासाकडे कोणी उठतो, कोणी स्वतःला चार पुस्तक वाचून इतिहासकार स्वतःला मानायला लागतो, तो पुराव्याची छाननी करत नाही, तो पुरावे कोणी लिहिले, कोणत्या दृष्टिकोनात त्या समाजाने किंवा त्या प्रांताने लिहिले असतील. कारण आपल्याकडे इतिहास जातीय आहे, धार्मिक आहे, प्रांतीय आहे, वांशिक सुद्धा आहे, धार्मिकही आहे. या अशा वेगवेगळ्या पद्धतीने जो इतिहास दिला जातोय त्याच्यामुळे प्रत्येकाचे आपापले दृष्टिकोन ठरलेले आहेत आणि त्या त्या गटाचे अनुयायी आहेत आणि हे एकमेकावर कुरघोडी करण्यासाठी अशा रीतीने वक्तव्य करत जातात आणि वाद माजून देतात की त्यामुळे त्या वादामध्ये समाज अडकून राहावा आणि त्याने एकंदरीत एकमेकांबद्दल द्वेषाची भावना निर्माण व्हावी, विखाराची भावना निर्माण व्हावी, हा प्रकार त्याच्यातनं घडत जातो.
हो. बरं.
मी या वादाकडे या दृष्टीने पाहतो की मुळात असे वाद निर्माण व्हावेत का, तर अजिबात व्हायला नाही पाहिजे. rahul solapurkar असो का कुणीही असो, ज्यांचा खूपच मुळात सामान्य आहे, हे जगजाहीर आहे, अशा लोकांच्या म्हणण्याला आपण किती महत्व द्यायचं याचा पहिला आपण विचार केला पाहिजे.
बरं.
आणि दुसरी गोष्ट अशी की अशा माणसांनी ज्या विषयाचा आपला अभ्यास नाही, ज्यातलं काही ज्ञान नाही, त्याच्यावर आपण अधिकार वाढीने आणि ती ध्येयबोली जी वापरलेली आहे त्यांनी, ती ध्येयबोलीच एवढी हिडीस आहे की किळसवाणी आहे की त्याच्यामुळे असं वाटतं की हा माणूस याला कसलं गांभीर्यच नाहीये, हा केवळ निंदा करण्याच्या हेतूनेच बोलतो आहे हे लक्षात येतं.
हो. बरं.
म्हणजे ते विधान त्यांनी अभ्यासाने केलंय, अभ्यासावरून केलंय, अशा प्रकारचं मानायचं काही कारण नाहीये. कारण राजस्थानी साधनांमध्ये सुद्धा अशा प्रकारचा उल्लेख नाही, हे वास्तव आहे. कारण मी तीही साधनं पाहिलेली आहेत. त्याच्यामुळे rahul solapurkar जे काही म्हटले ते निंदनीय आहेच, परंतु त्याच्याही पुढे जाऊन आपण इतिहासाकडे कसं पाहिलं पाहिजे, आपण कादंबरीतला इतिहास, नाटकातला इतिहास आणि इतिहासकाराने लिहिलेला शुद्ध इतिहास याच्यामध्ये फरक करायला शिकलं पाहिजे. आणि आपणच स्वतः ते भान, आपल्याला इतिहास भान नाही भारतीय लोकांना, ते इतिहास भान आणण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि ही जाणीव ही या निमित्ताने पुन्हा एकदा होते आहे हे असं मला वाटतं.
बरं. हो. हो. हा अतिशय चर्चे.